जाऊ जाऊ तिकडे जाऊ तिकडे जाऊ जाऊ जाऊ.
ह्याचे मारतो थांब.
ए जावा ए जावा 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 जावा. ए जावा ए जावा. ए स- ए, ए डुकरा ए डुकरा मामा ए डुकरा.
बंदा बहुत मेहनत कर रहा है.
मला आडवा नाही उभा करतो.
हा व्हिडिओ आहे चालू.
ए उरा रे उरा.
सोन्याचा तुरा रे. नमस्कार मित्रमंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या कोकणातून सहर्ष स्वागत करतो. आणि आजपासून शिमगा उत्सवाचे पंधरा दिवस आणि पंधरा दिवसातला हा पहिला दिवस आणि पहिला ब्लॉग. आणि आता सर्व पोरं आट्यापाट्याचं मैदान करतायत आणि आट्यापाट्या खेळून झाले की जाणार आम्ही होळी पेटवायला. चला बघूया. ती पोरं गेलेत घरात जेवायला आणि एक चौघ पाच जणच राहिलेत, बाकी सर्व गेलेत जेवायला आणि जेवून येतील आट्यापाट्या खेळायला. आता टीमा पाडतायत आट्यापाट्याच्या आणि हा बघा जोड्या घेऊन येत आहेत.
कुठला गण्या की शिवा नाही ते जरा.
आणि गाण्या की शिवा याच्यातलं कोण आहे काय माहित नाही.
कुठला ए हा शिवा तुझा.
पहिली होळी हवी की दुसरी होळी हवी? आपण ये, आपण ये, आपण ये, आपण ये. अरे येत आहे माझ्यासोबत, मी कोणाला घेतलं नाही.
मारला ते बाहेर राहतोय.
डुंगा नाही, हा कोण आहे का?
ऐंशी.
कुछ भी ऐंशी ऐंशी. ए मला सोड, मी तुला सोडणार, तुला सोडणार फिक्स.
अरे घंटा सोडणार तुझ्या आईला तू हे कर.
मी सोड, ए मी सोडणार, ए सोडणार फिक्स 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 एकदा.
काय नाही
अरे आलं, ए आलं, ए आलं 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 आलं, ए आलं आलं ते बघ.
आट्या पाट्या खेळताय. आट्या पाट्या खेळताय. होळी आता जाणार बारा वाजता. हम्म.
अरे काय यारायस काय, मला एकट्याला धरलायस, मला व्हिडिओ करायची होती.
बाकी एक दीड दोन मध्ये.
घे घे घे.
हम्म. बाकी
अरे मोबाईलवर बोलू नको, गेम कडे लक्ष ठेव.
ते माझं लक्ष आहे बरोबर.
आला आहे आला, शेर आला, शेर आला. ए गाणं दे इथंच आहे, ए गाणं दे इथंच आहे.
हा हा
लाईनीवरच काय बघ, ए लाईनीवरच काय बघ,
आम्हाला तिकडे यायचंच नाही. छे, काय साधा आम्ही यायचं.
त्याच्यावर लक्ष ठेव, माझ्यावर नव.
हा
तुला आता थांब थांब थांब, मी आता सोडतो थांब, तू त्या तिकडून जाय. सोडला नाही मला.
हा इकडे सोडू नको.
तुम्ही आता हा कुठं
मधोमध
आणि वरचं काय कुठं?
सागर तो तिकडचा जाऊ दे.
अरे विचारा मधी इथं मधी हा बा.
तू आहेस की
इकडे बघा.
मन जुलवी असा.
मॅडम, ए इकडे राहा, इकडे राहा, माझं मत. इथं थांब.
ए येऊ काय गणदा आतमध्ये येऊ, आत जाऊ काय?
या तरी मग पुढचं बघू काय ते. या. यायचं तेवढे या.
ए इकडून येते तिघ जण आले का? ए ऋतिक पतू तिघ जण आले.
ए विनायक, ए विनायक, ए मारा नका. ए हात टेकवलंस तू अगोदरच मला. काय कायसा कायसा? ए विनायक घाई नको सांगतोय. ए विनायक घाई नको सांगतोय.
हे थांबे, ए, ए, साई साईला तो मारला पाहिजे तरी. आता इथं तुंबले सगळे एक साईडला.
ते सोडून इथनं आता हलू नको. काय काय
ए शुभम इकडे इकडे.
पंजा पाठी आयडिया.
ए दादू घाई करू नकोस रे.
हा मार खाणार आहे बहुतेक.
आता आता आट्टापट्टा खेळून झालोय आणि आता होळी पेटवायला जातोय. साडे अकरा वाजलेत, बारा वाजेपर्यंत होईल सर्व होळी पेटवून. मजा आली फुल. चला, कवल घेतलेला आहे होळी पेटवण्यासाठी. पूर्ण काळू काय अर्धी पुरं गेलेत पुढं. हा हा आलो.
खांदवायचं नाही ते देवाचं असं नाही म्हणायचं खाजवते म्हणून. दे दे ते.
आणि आता हे वरंडी घेऊन जातात गवताची. सागर एकटा डोक्यावर घेतोय.
बघा बघा सागर साखर पेपर पेपर
सागरची मेहनत, इसके लिए एक लाइक तो बनता है.
उर्फ साखर पेपर.
ये बंदा बहुत मेहनत कर रहा है. हा व्हिडिओ है चालू.
अरे उचल. हा ने अशी अशा असाच पाठीचा पाठी इथं असा.
खालून वरून
हा बघ.
ड्रायव्हर ना तो.
झोप लागेल काय याला? ए झोप लागेल काय? ए, धावत गेला.
बाकी काय ना पडल वरण घेऊन डायरेक्ट.
आता बघा व्हिडिओ चालूच आहे.
युट्यूब वर टाकणार
ते घालवायला लागतात नाही तर.
झाल्यानंतर आपण जातो.
हे बघा हा स्पॉट आहे.
धमाल करायची आपण, हलवून टाकायचं.
हे बघा ही होळी. आणि आता होळी उभी करण्यासाठी खड्डा खणलेला आहे सौरून.
पेट्रोल कसं काय संपलं
सौरून नाही, सौरभनी.
मॅडम?
सौरभ सौरभ सॉरी सौरभ
गाडी एवढी भविष्यात फिरवून तुला परवडत.
हमरी.
हो. हा आमचा वेदांत बघू शकता तुम्ही, त्याचा वाढदिवस आहे.
आणि आ- वेदांत आज त्याचा वाढदिवस आहे.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
वाढदिवसाच्या फक्त पार्टीचं काही विसरू नका बाबा, पार्टी
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
उद्याच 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 उद्याच.
कशी मजबूत झाली पाहिजे बघ. उद्याच
व्हेज ओनली का? Only veg
फक्त
ब्रँडेड मोबाईलवर व्हिडिओ नको करू.
पनीर नको. आपण परवा काय लॉलीपॉप खाल्लेलं होतं ते त्यातलंच आपल्याला लॉलीपॉप पाहिजे बघ.
ए, बघ आम्ही आपण आपण बघ कोण कोण आहे इथं.
हा, तुम्हाला काय वाटतंय याच्याबद्दल? ह्याचा आज वाढदिवस आहे, तुम्हाला काय वाटतंय?
तुम्ही चार शब्द बोलू शकता त्यांच्याबद्दल.
तुम्ही चार शब्द याच्याबद्दल बोलू शकता.
आम्हाला बर्थडे बद्दल काय नाही, पहिलं इथनं पवार हॉटेलला जायचं आणि प्रत्येकाला चिकन थाली खाली.
हा,
केलं पाहिजे बस.
कुठला?
पवार हॉटेल, पवार हॉटेल आपलं.
आता आम्ही कौल लाव कवळ लावत आहोत, बघू शकता.
पहिलीच होळी आमची.
आमचे प्रतीक दादा बघू शकता, प्रतीक दादा कवळ लावतायत आणि गणेश दादा पण कवळ लावतायत आणि
आई सगारी.
आणि त्यांचे सहकार्य सहकार्य त्यांचे महेश दादा साळवी हे सुद्धा इथं.
सहकारी शुभम साळवी आणि मयादा बघू शकता तुम्ही.
सोन्याचा तुरार आमच्या सोमाला सोन्याची पालखी रे.
थांबा ये, थांबा. अरे काय रे काय
आमच्या सोमाला सोन्याचा
बॅटरी तिकडे मार.
अरे मी काय काहीतरी बोलतोय की काय?
अरे पाठी नंतर तुम्हाला पाठी लावा लागणार आहे.
पुढे.
वरच्या डोंगरी चाया रे चाया,
पायर.
आधी बा वे हो दे.
उरा रे उरा, आमच्या सोमाला सोन्याचा होली है. आता बारा वाजलेत, होम पेटवताय. सोन्याचे पालखी रे.
वरडा आता गेले, आता नाही वरडणार.
सोन्याचा तुरा रे होली. आमच्या सोंबाला सोन्याची पालखी रे.
काढला असेल त्यांच्याकडनं घे.
आणि पहिली होळी झाले आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय. पचला व्हिडिओ पाठवले.